सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 191मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज 3 दिवसानंतर निवडणूक आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आणि त्या अधिकाराचा फायदा संपूर्ण भारतीय नागरिकाला व्हावा, देशाचं कल्याण व्हावं आणि सर्वांनी आपलं अधिकाराने मतं द्यावं, आपलं मत विकल्या जाऊ नये, चांगल्या माणसांना, योग्य व्यक्तीला, योग्य नेतृत्वाला मतदान द्यावं अशी विनंती करणारी मी एक गझल आपल्याला ऐकवतो. गझलेला शीर्षक आहे आपले मतदान. ऐका. लोकशाही वाचवाया आपले मतदान द्या रे, लोकशाही वाचवाया आपले मतदान द्या रे, विषमतेला संपवाया आपले मतदान द्या रे, लोकशाही वाचवाया आपले मतदान द्या रे, विषमतेला संपवाया आपले मतदान द्या रे. त्या जुन्या रीतिरूढींनी तोडले का माणसांना, त्या जुन्या रीतिरूढींनी तोडले का माणसांना, जोडण्याला विश्वछाया आपले मतदान द्या रे, <clears throat> लोकशाही वाचवाया आपले मतदान द्या रे. साधला विश्वास तेव्हा खूप झाले पक्ष तोडे, साधला विकास तेव्हा खूप झाले पक्ष तोडे, भेद हे विसरून घ्याया आपले मतदान द्या रे, लोकशाही वाचवाया आपले मतदान द्या रे. धर्मजातीने कितीदा जिंदगी गटबाज झाली, धर्मजातीने कितीदा जिंदगी गटबाज झाली, न्यायसमतेने लढाया आपले मतदान द्या रे, लोकशाही वाचवाया आपले मतदान द्या रे. ऐकली नाही कुणीही आपली तक्रार मित्रा, ऐकली नाही कुणीही आपली तक्रार मित्रा, संकटांना सोडवाया आपले मतदान द्या रे, लोकशाही वाचवाया आपले मतदान द्या रे. दंगलीने जाळलेल्या झोपड्यांची राख म्हणते, दंगलीने जाळलेल्या झोपड्यांची राख म्हणते, आग वैऱ्याची विझाया आपले मतदान द्या रे, लोकशाही वाचवाया आपले मतदान द्या रे. आपले नवराष्ट्र रचण्या या विकासाच्या दिशेने, आपले नवराष्ट्र रचण्या या विकासाच्या दिशेने, विश्वशांतीला जगाया आपले मतदान द्या रे, लोकशाही वाचवाया आपले मतदान द्या रे, लोकशाही वाचवाया आपले मतदान द्या रे. मित्रांनो, आपले मतदान या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त संख्येने लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी फॉरवर्ड करा आणि आपण या व्हिडिओला किंवा सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, हीच आपल्याला मी नम्र विनंती करतो. त्याचप्रमाणे कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं, कल्पनांचं, सुधारणांचं पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय भारत.